राष्ट्रीय पल्स पोलिओच्या लसीकरण मोहिमेअंतर्गत राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने दोन थेंब प्रत्येक वेळी पोलिओवर विजय दरवेळी हे घोषवाक्य घेऊन तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण राज्यात पोलिओ लसीकरणाची मोहीम राबवली जाणार आहे. या दिवशी ग्रामीण व शहरी भागातील पाच वर्षाच्या बालकांना लसीकरण केंद्रावर पोलिओची लस दिली जाणार असून सर्व नागरिकांनी आपल्या पाच वर्षाखालील मुला-मुलींना पोलिओची लस देऊन सहकार्य करावे, असे आवाहन आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी राज्यातील जनतेला केले आहे.
आरोग्य विभागाच्या या मोहिमेअंतर्गत राज्यातील पाच वर्षाखालील एक कोटी तेरा लाख सत्तर हजार चारशे त्रेचाळीस बालकांना पोलिओचा डोस देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. त्यासाठी राज्यभरात एकोणऐंशी हजार दोनशे नव्याण्णव बूथ उभारण्यात आले असून सुमारे दोन लाख एकवीस हजारापेक्षा जास्त कर्मचारी या बूथवर कार्यरत असतील. याशिवाय तीन कोटीपेक्षा अधिक घरांना मोहिमेअंतर्गत भेट दिली जाणार आहे. तसेच एकही बालक पोलिओच्या डोसपासून वंचित राहू नये यासाठी फिरती पथके आणि रात्रीची पथकेही कार्यरत असणार आहे. पल्स पोलिओच्या मोहिमेसंदर्भात राज्यस्तरीय टास्क फोर्सची बैठक घेण्यात आली असून सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली टास्क फोर्सची बैठक घेण्यात आली. अतिजोखमीच्या क्षेत्राकडे अधिक लक्ष देऊन एकही बालक पोलिओ लसीपासून वंचित राहणार नाही याची खबरदारी घ्यावी, अशा सूचना संबंधित आरोग्य कर्मचाऱ्यांना विभागाच्या वतीने देण्यात आल्या. जिल्हा स्तराप्रमाणेच तालुका आणि ग्रामीण स्तरावरही लसीकरणाचे नियोजन करण्यात येणार आहे. आरोग्य विभागाने या लसीकरण मोहिमेसाठी आपली यंत्रणा सज्ज केली असून जिल्हा, तालुका आणि ग्रामीण स्तरावर ही मोहीम राबवण्यात येणार आहे. राज्यातील पाच वर्षापर्यंतचा एकही बालक पोलिओ लसीकरणापासून वंचित राहू नये यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन आरोग्य विभागाने यावेळी केले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.